एका विहिरीत आढळला बिबट्या. pimpalner वनविभागाने राबविले rescue operation. शेवडीपाडा तालुका sakri येथे एका विहिरीमध्ये बिबट्या आढळल्याची घटना गावासह परिसरामध्ये वाऱ्यासारखी पसरली. या घटनेमुळे नागरिकांमध्ये प्रचंड धावपळ निर्माण झाल्याची स्थिती आढळून आली. pimpalner वनविभागाला या घटनेची माहिती मिळताच वनविभागाचे पथक घटनास्थळी दाखल झाले. त्यांनी तात्काळ विहिरीत पडलेल्या बिबट्याला अथक परिश्रमानंतर सुखरूप बाहेर काढले. त्यानंतर गावकऱ्यांनी सुटकेचा निश्वास सोडला. गावातील दिगंबर गांगुर्डे हे बुधवार दिनांक दहा सप्टेंबर रोजी सकाळी सहा वाजेच्या सुमारास गाव शिवारातील विहिरीजवळून जात असताना त्यांना विहिरीत बिबट्याच्या किंकाळण्याचा आवाज आला. त्यांनी तात्काळ गावाचे सरपंच धर्मा ठाकरे यांना ही माहिती दिली. त्यानंतर pimpalner वनविभागाशी संपर्क साधल्यानंतर हे बचाव कार्य शेवडीपाडा गावात वनपरिक्षेत्र अधिकारी ओंकार ढोले यांच्या मार्गदर्शनाखाली राबवण्यात आले. बिबट्याला पाहण्यासाठी ग्रामस्थांची मोठ्या प्रमाणात गर्दी झाली होती. पथकाने जेसीबीच्या साहाय्याने पिंजरा विहिरीत सोडला. त्यानंतर सदर बिबट्या पिंजऱ्यात आल्यानंतर त्याला सुरक्षित बाहेर काढण्यात आले. pimpalner वनविभागाच्या पथकाला वन्यजीव संरक्षण संस्थेच्या पदाधिकाऱ्यांनी अनमोल मदतकार्य केले. बिबट्याला विहिरीतून सुरक्षित बाहेर काढल्याच्या कामगिरीमुळे pimpalner वनविभागाचे व वन्यजीव संरक्षण संस्थेचे सर्व स्तरातून कौतुक केले जात आहे. Bureau report, Express News Marathi, Pimpalner.
Yeah.